शेतकरी मित्रांनो नमस्कार. प्राची ॲग्रोच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणतंही पीक घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण आज आपण सिलेक्ट 82 याविषयी बोलणार आहोत. सिलेक्ट 82 आहे स्टिकर, स्प्रेडर आणि पॅनिट्रेटर. स्टिकर म्हणजे काय, तर जे तुम्ही औषध फवारणी करत आहात ते सर्वत्र म्हणजे पानांवरती, फळांवरती, फुलांवरती, खोडांवरती चिकटून राहणं. यानंतर स्प्रेडर म्हणजे काय, तर तुम्ही मारलेलं औषध सर्व भागांवरती पसरणं हे महत्त्वाचं काम आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पॅनिट्रेटर. पॅनिट्रेटर म्हणजे काय, तर तुम्ही जे कीटकनाशक, बुरशीनाशक, खते, टॉनिक फवारणी करत असता त्यासोबत जर सिलेक्ट 82 असेल तर ते त्या सर्वांची कार्यक्षमता वाढवतं आणि त्यातून आपल्याला फायदा होत असतो. हे सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे, म्हणजेच यामध्ये सिलिकॉन मिक्स केलेलं आहे. सिलिकॉन बेस केल्यामुळे याला नॉन आयोनिक स्टिकर असं देखील म्हटलं जातं. शेतकरी मित्रांनो, आपण सिलिकॉनची गरज काय आहे याविषयी समजून घेऊयात. तर सिलिकॉन हे प्रत्येक पिकाला जसे 18 अन्नद्रव्याची गरज असते, त्यातील एक महत्त्वाचं अन्नद्रव्य म्हणजे सिलिकॉन आहे. आता याचे फायदे काय होतात, तर पहिलं म्हणजे हे पिकाच्या पानांवरती एक कवच निर्माण करतं आणि ज्यामुळे पिकाची प्रखर सूर्यकिरणांपासून होणारं हानी हे टळते. तर सिलिकॉनची फवारणी केल्यामुळे जैविक आणि अजैविक ताणापासून पिकाचं संरक्षण होतं. हे जर आपण ड्रीपद्वारे किंवा पाटपाण्याद्वारे दिलं तर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढते, जमिनीमध्ये असणारे खते पाण्यासोबत लीच आउट होत नाहीत, प्रकाश संश्लेषण क्रिया जलद गतीने वाढते, त्यामुळे अन्नद्रव्य तयार करण्याची क्षमता जलद गतीने वाढते. पिकाच्या पानामधून पाण्याचे बाष्पीभवन होत नाही आणि पानाचा आकारमान वाढत राहतो. करपा, भुरी, डावणी, मेलिडिओ बुरशीजन्य रोगांना पीक लवकर बळी पडत नाही आणि रसायनाचे दुष्परिणाम होत नाहीत. यासारखे असंख्य फायदे हे सिलिकॉनमुळे होत असतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता लक्षात आलं असेल की कोणत्या प्रकारचं स्टिकर वापरलं पाहिजे. हो, मी पुन्हा एकदा सांगतोय, सिलेक्ट 82 हेच स्टिकर आपण रेग्युलर वापरलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर हे स्प्रेद्वारे देत असू तर 16 ते 20 लिटरसाठी 3.5 ते 5 ml वापरायचं आहे आणि जर आपण ड्रीपद्वारे किंवा पाटपाण्याद्वारे देत असू तर एक एकराला अर्धा ते 1 लिटर याप्रमाणे द्यायचं आहे. धन्यवाद. अशाच माहितीसाठी तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि आवर्जून अशी नवनवीन माहिती पहा.